गेल्या 3 वर्षापासून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील किंवा त्यांचे शिवसैनिक असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील, सत्यासाठी संघर्ष करत आहेत. ईडी सीबीआयने त्यांचे जुने शिलेदार नेले, तिकडे सत्ता स्थापन केली. त्यांनी ठाकरे कुटुंबावर अतिशय गलिच्छ पद्धतीने अनेक आरोपसुद्धा केले, सत्ता उपभोगली, तरीही उद्धव ठाकरे हरले नाहीत. आपल्या राहिलेल्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर ते अजूनही राजकारणात आहेत. भाजपा कितीही म्हणत असली तरी उद्धव ठाकरे संपले आहेत, शिवसेना संपली आहे, परंतु भाजप नेत्यांचा आणि शिंदे गटाच्या नेत्यांचा उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय दिवस सुरू होत नाही. जर उद्धव ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक शिवसेना संपली असेल तर तुम्ही टीका कशाला करताय मग? म्हणजेच तुम्हाला उद्धव ठाकरेंची आणि त्यांच्या निष्ठावंत शिवसैनिकांची भीती आहे असंच म्हणावं लागेल. आणि आता तर शिंदे गटाचे जे काही नेते असतील किंवा भाजपाचे जे नेते असतील, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाने आता त्यांचं काही खरं नाही असंच दिसतं. उद्धव ठाकरेंनी असा काही एक मोठा निर्णय घेतला आहे की भाजपाविरोधात आता या महत्त्वाच्या व्यक्तीची निवड केलेली आहे आणि मुंबईत शिवसैनिकांनी जल्लोषच व्यक्त केला आहे. मातोश्रीवरून आलेल्या या महत्त्वाच्या बातमीमुळे आता भाजप आणि शिंदे गटात त्यांच्या युवा नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. ठाकरेंनी आपलं अखेर अस्त्र बाहेर काढलेलं आहे, ज्या अस्त्राची शिवसैनिक अनेक वर्षापासून वाट बघत होता, ज्यांना आदित्य नेतृत्वाची अभ्यासू वृत्तीची तर चुणूक बघायला मिळाली.
यांच्या
मात्र ज्या शिवसेना प्रमुखांनी एका सभेत सांगितलं होतं त्या व्यक्तीबद्दल आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र तेजस ठाकरे यांची ग्रँड एंट्री अखेर ठरलेली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा आता येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये करो या मरोची स्थिती असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या सर्व घडामोडीत आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तेजस उद्धव ठाकरे यांची आता लवकरच ग्रँड एंट्री होणार आहे. पुढील महिन्यात तेजस ठाकरे यांचा वाढदिवस असतो. गेल्या काही दिवसापासून शिवसेनेतून आउटगोईंग सुरू झालं होतं. शिंदे गटात अनेक नेते गेले होते, माजी नगरसेवक, मुंबईतील अनेक महत्त्वाचे पदाधिकारी गेले होते. मात्र गेल्या महिन्यात जे काही ठाकरे कुटुंब म्हणजेच राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे एकत्र आले. उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे तब्बल 19 ते 20 वर्षापासून एकत्र नव्हते. ते आले आणि मराठी माणूस सुखावला. आता जे काही राजकारण होईल ते मराठी माणसासाठीच होईल म्हणत ठाकरेंनी पुन्हा एकदा हातात हात घेतले होते. त्यामुळे शिवसेनेतील जे काही आउटगोईंग होतं ते रोखलं होतं. आता त्यातच भाजपाला आणि शिंदे गटाला अजून एक धक्कादायक बातमी आल्याने आता या महानगरपालिका निवडणुकीच्या यामध्ये एक रंजक असा ट्विस्ट आलेला आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले म्हणून अनेकजण हे अस्वस्थ झालेले असताना अनेकजण शिंदे गटात भाजपामध्ये गेले, परंतु दोन ठाकरे जर एकत्र आले तर मुंबईमध्ये आपलं काहीच खरं नाही असं म्हणत अनेक जणांनी पुन्हा स्वगृही परतले. त्यामध्ये मनसेमध्ये अनेक कार्यकर्ते गेले. तसेच ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीमध्ये अनेकजण पुन्हा एकदा परत आले. आता तेजस ठाकरे यांच्या ग्रँड एंट्रीने जो काही मुंबईतील तरुण वाट बघत होता आणि शिवसेना प्रमुखांनी भाषणात आपल्या सांगितलं होतं की तेजस हा माझ्यासारखा आहे, तापट स्वभावाचा आहे आणि त्याची जेव्हा एंट्री होईल तेव्हा सगळेजण बघत राहतील असं शिवसेना प्रमुखांनी 2012च्या अगोदर एका सभेमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे शिवसैनिक गेल्या अनेक वर्षापासून आदित्य ठाकरे यांच्यानंतर तेजस ठाकरे यांच्या नेतृत्वासाठी वाट बघत होता. शिवसैनिकांनी प्रत्येक वेळी सांगितलं होतं की तेजस ठाकरे जेव्हा येतील तेव्हा मुंबईत महाराष्ट्रात धमाका होईल आणि शिवसेना प्रमुखांसाठी जे काही शिवसैनिक करतात तेच आम्ही ठाकरे कुटुंबासाठी करणार असं शिवसैनिकांनी सांगितलं होतं. त्यामुळे आता तेजस ठाकरे यांची ग्रँड एंट्री झाल्यानंतर त्यांना एक मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे. मुंबईतील अनेक शाखांमध्ये जे काही शाखा भेटीच्या दरम्यान शिवसैनिक जमा होतात त्यांच्याशी संवाद साधण्याचं तेजस ठाकरे यांना जुना अनुभव आहे. त्यामुळे प्रत्येक विभागानुसार जसं की भांडूप असेल, लालबाग, दादर, गिरगाव असे अनेक मराठी बालेकिल्ले आहेत. त्यामध्ये तेजस ठाकरे यांच्या शाखा भेटी नियोजनाचं जे काही वेळापत्रक तयार करण्यात असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. तेजस ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे दुसरे सुपुत्र आदित्य ठाकरे यांची जी काही शिवसैनिकांची आणि युवा सैनिकांशी बांधिलकी आहे ती सर्वांसमोर आलेलीच आहे. आता त्यासोबत तेजस ठाकरे हे जर मुंबईत फिरले तर अनेक प्रभागात त्याचा चांगला फायदा उद्धव ठाकरे यांना होणार आहे. तेजस ठाकरे हे अगोदर संशोधक म्हणून त्यांनी अनेक सापांच्या प्रजाती शोधल्या आहेत आणि ज्या काही देशस्तर अशा त्यांचा गौरव करण्यात आला होता. परंतु आता राजकारणात मोठी एंट्री झाली तर त्यांचं जे काही ज्ञान आहे ते राजकारणात उपयोगी होणार आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांना त्याचा चांगला फायदा होईल असं अनेक जाणकारांनी, पत्रकारांनी आणि राजकीय जाणकारांनी मत व्यक्त केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मिलिंद नार्वेकर यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक जाहिरात दिली होती आणि तेजस ठाकरे हे लवकरच राजकारणात आगमन करतील असं त्यांनी सूतोवाच केलं होतं आणि त्याची ती वेळ आलेली आहे. कारण ठाकरे कुटुंबाचा ठाकरे ब्रँड हाच भाजप आणि शिंदे गट याच्यावर घाव घालण्याच्या तयारीत असताना आता तेजस ठाकरे यांच्या एंट्रीने जे काही युवा सैनिक असतील किंवा भारतीय विद्यार्थी सेनेचे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतील त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अनेक शिवसैनिकांनी या बातमीनंतर जल्लोष व्यक्त केला. तसेच काही दिवसापासून ठाकरे कुटुंबातील असे अनेक सदस्य आहेत, त्यांनी सुद्धा ठाकरेंच्या या मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा इतर ज्या काही निवडणुका होतात त्यामध्ये सुद्धा हातभार लावला होता. आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत जी काही स्थिती आहे की जर मुंबई ही भाजपाच्या हातात गेली किंवा शिंदे गटाच्या हातात गेली तर सर्व कारभार हा दिल्लीवरून आणि गुजरातमधून चालेल. त्यामुळे मराठी माणूस एकवटला तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊन पुन्हा एकदा मराठी माणसाचा भगवा झेंडा हा मुंबई महानगरपालिकेवर फडकवतील. त्याचीच परिणिती म्हणून तेजस ठाकरे यांना आता राजकारणात आणून तेजस ठाकरे, आदित्य ठाकरे आणि मनसेचे नेते अमित ठाकरे यांची सांगड घालून पुन्हा एकदा मुंबईत आणि महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड हा जो काही भाजपाने पुसण्याचा प्रयत्न केला आहे त्याला तोडीस तोड हे तिन्ही ठाकरे उत्तर देतील. आणि त्यासोबतच राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या अनेक ठिकाणी सभा होतील आणि लाखोंच्या गर्दीत या सभा मराठी माणसाने यशस्वी करून दाखवल्या आहेत आणि पुढेही दाखवतील. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपूर्वी झालेली सभा असेल, मराठी माणसाचं जे एकवटणं होतं ते भाजपाच्या डोळ्यात खुपत होतं आणि त्यामुळेच ते अस्वस्थ झाले होते. आणि आता पुन्हा एकदा तेजस ठाकरे यांच्या राजकारणातील एंट्रीने पुन्हा एकदा शिंदेगट आणि भाजपामध्ये अस्वस्थता पसरेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तेजस ठाकरे यांच्या राजकारणातील प्रवेशाने शिवसैनिक आणि युवा सैनिकांना फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी उद्धव ठाकरे समर्थक किंवा ठाकरे समर्थक किंवा शिवसेना UBT UBT असं नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.